वाहनावरील ताबा सुटल्याने जायखेडा येथील तरुणाचा जागीच दुर्दैवी मृत्यू सोमपूर जायखेडा तहाराबाद रस्त्याच्या दरम्यान सोमपूर गावालगत गा स्कार्पिओ गाडीचा भीषण अपघात झाला या अपघातात जायखेडा येथील भावेश कैलास अहिरे वय तेवीस या युवकाचा जागीच मृत्यू झालाय तर गौरव संजय शेवाडे वय तेवीस पवन वसंत नहिरे व एकोणवीस या दोघांना जबर मार लागल्याने ते गंभीर जखमी झाले त्यांना पुढील उपचारासाठी नाशिक येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून अन्य पाच युवक किरकोळ जखमी झाले याबाबत सविस्तर वृत्त असे जायखेडा येथील सात ते आठ युवक मित्राच्या हळदीच्या कार्यक्रमात नाच गाण्याचा आनंद घेऊन रात्री बारा वाजेच्या दरम्यान स्कार्पिओमधून तहाराबाद हायवेवरील हॉटेलवर चहा पिण्यासाठी जात होते सोमपूरपासून काही अंतरावर गेल्यावर चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटल्याने गाडी थेट झाडावर जाऊन आदळल्याने भयंकर अपघात झाला हा अपघात इतका भीषण होता की गाडी चालवणारा युवक भावेश कैलास अहिरे याचा जागीच मृत्यू झाला तर गौरव संजय शेवाडे व पवन वसंत नहिरे हे दोघेही गंभीर जखमी झाले तर अन्य पाच जण किरकोळ जखमी झाले किरकोळ जखमींपैकी काही युवकांनी गावात भ्रमणध्वनीद्वारे घडलेल्या घटनेची माहिती दिली दरम्यान सुदैवाने गावातील आयसर गाडी याच मार्गावरून जात असताना या गाडीतील चालकाने गाडी थांबवून सोबत असलेल्या अन्य व्यक्तींच्या सहाय्याने अपघातग्रस्तांना मदत केली अपघाताची माहिती गावात समजताच नातेवाईक व इतर नागरिकांनी पोलिसांना सोबत घेत घटनास्थळी धाव घेतली व जखमींना बाहेर काढून तातडीने रुग्णालय गाठले या अपघातात गाडीचा अक्षरशः हा चेंदामेंदा झालाय जायखेडा पोलिसात अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संदीप चेडे करीत आहेत मयत भावेश अहिरे हा प्रतिष्ठित व्यापारी कैलास अहिरे यांचा एकुलता एक, एक मुलगा होता या घटनेनंतर जायखेडा व परिसरात हडहड व्यक्त करण्यात येत असून संपूर्ण गावावर शोककडा पसरली आहे आज दिवसभर गावातील सर्व व्यवसाय स्वयंस्फूर्तीने बंद ठेवण्यात आले होते भावेश्वर जायखेडा येथे शोकाकुल वातावरणात काल दुपारी एक वाजता अंत्यसंस्कार करण्यात आले त्याच्या पश्चात आई वडील व तीन बहिणी असा परिवार आहे गर्जना न्यूज प्रतिनिधी रेवन्नाथ लोंढे जायखेडा